मित्रांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेमध्ये आपण पाहतो की धर्माधिकारी गुरुजी इकडे घरी पूजा सांगण्याकरता आलेले असतात. गृहशांती करण्याकरता ते आलेले असताना घरातील दोन्हीही सुना त्यांच्या समोर येतात. बाबा नंदिनीला त्या गुरुजींची ओळख करून देऊ लागतात. हे नावाजलेले गुरुजी आहे, आपल्याकडे प्रत्येक पूजा हे सांगत असतात. मागील तीन महिने ते बाहेरगावी गेलेले होते एका महत्त्वाच्या कामाकरता, आता ते परत आलेले आहे. गुरुजी नंदिनीला पाहतात तेव्हा तिच्याकडे पाहतच राहतात. तुमच्या घरची ही जी धाकटी सून आहे खरंच खूप गुणी आहे. तिचा पेहराव, वागणं, बोलणं याच्यातूनच तिचे संस्कार करतात असे गुरुजी नंदिनीची स्तुती करतच असतात. बाबा नंदिनीला सांगतात की माझ्या व्यवसायाच्या भरभराटीला देखील हेच गुरुजी कारणीभूत आहेत. त्यांनी नेहमीच महत्त्वाचा सल्ला दिलेला आहे. जीवा देखील तेथे येतो. जीवा पाया पडून गुरुजींचा आशीर्वाद घेतो. मागूनच पार्थ आणि काव्या देखील आलेले असतात. काव्याचा तो अवतार पाहून गुरुजींचे राग अनावर होतो. तो विक्रमला बडबड करू लागतो. अरे, ही तुझ्या घरची थोरली सून ना आणि या दोघीही सख्या बहिणीना, पण दोघींना पाहता मला त्यांच्या आई वडिलांच्या संस्कारांशी कसं काय बोलायचं हे समजत नाही. कारण आई वडिलांनी दोघींवर संस्कार केले, पण एकीने ते पाळले तर दुसरीने ते धाब्यावर चढवलेले आहेत. आता मात्र मालिनी नंदिनीला विचारू लागते, नंदिनी तू काव्याला सांगितलं नव्हतंस का? का नंदिनी काव्याला सांगू लागते, काव्या मी तुला कालच सांगितलं होतं की व्यवस्थित तयार होऊन इथे यायचं आहे. त्यावर काव्या प्रत्युत्तर करते, मी व्यवस्थित अंघोळ करूनच इथे आलेले आहे. काव्याने दिलेल्या उत्तरावरती गुरुजी अजूनच चिडचिड करू लागतात. हेच का तुझे संस्कार आणि तू कशा पद्धतीने उलट उत्तर देत आहे? काव्याने दिलेले उत्तर, गुरुजींचा राग हे पाहून वसुआत्या मात्र फारच खुश होत असते. गुरुजींचा मात्र तिळपापड झालेला असतो. ते बाबांना म्हणू लागतात की मी ही पूजा सांगू शकत नाही. या घरामध्ये कधीही असा अपमान झालेला नाही, परंतु शास्त्र आणि पद्धती यांचा पहिल्यांदाच या घरात अपमान होत आहे. मी परत जाते आणि माझ्या एखाद्या शिष्यालाही ते पाठवून देतो. त्यावरती वसुआत्या माफी मागत असते. नंदिनी मध्ये पडते, गुरुजींची समज घालते, पण गुरुजी काही केल्या ऐकत नाही. त्यातच काव्याने गळ्यात मंगळसूत्र घातलेले नसते. हे पाहून गुरुजी अजूनच रागराग करू लागतात. इथे तर शास्त्रांचा मंगळसूत्राचा सरळ सरळ अपमान केलेला आहे. काव्या परिस्थिती सांगते की मी खरं तर मंगळसूत्र काढून ठेवलेलं होतं, पण नंतर ते कुठे हरवलं आहे मला माहीत नाही. सगळेजण काव्याला बोलत असतात. मानिनी सांगू लागते की हे बघ काव्या, फक्त आजच्या दिवस तयार व्हायला काहीच हरकत नाहीये आणि या घरामध्ये गुरुजींचा शब्द हा महत्त्वाचा असतो. आम्ही कधीही त्यांचा शब्द डावलत नाही, तेव्हा तू जाऊन तयार हो. परिस्थिती पाहता लगेचच वसू आत्या काव्याला म्हणू लागते, हिचं मंगळसूत्र हरवलं आहे की हिने मुद्दामून ते घातलं नाही, कारण हिला हे लग्नच मान्य नाहीये. त्यावरती नंदिनी मध्ये पडते आणि समजावू लागते, तिचं मंगळसूत्र तिच्या रूममध्येच असेल, मी तिला घेऊन जाते आणि तयारी करून घेऊन येते. गुरुजींना खूप राग आलेला असतो. ते बडबड करू लागतात. काव्याची वागणूक, तिचा पेहराव, राहणीमान, बोलणं या सगळ्यांचाच त्यांना राग आलेला असतो. त्यातच मंगळसूत्र असं कोणीही काढून ठेवत नाही. ते सौभाग्याचं लेणं आहे, सौभाग्याची ओळख आहे, त्याचं महत्त्वही ते पटवून देत असतात. मालिनी नंदिनीला सांगत असते की तू काव्याला जाऊन तयार करून घेऊन ये, आता बाहेरच्या बायकाही येतील, त्यांच्यासमोर मात्र काहीतरी उगाचच तमाशा नको. काव्या म्हणते इतकं सगळं होऊनही अजून चार चौघांच्याच गोष्टींचा विचार करायचा आहे का? त्यांच्यामुळेच तर खरं माझ्या आयुष्याची वाट लागलेली आहे. हे सगळं ऐकत असताना पिहू मात्र विचारात पडते. मंगळसूत्र हरवलं आहे की तिने पाहिलेलं आहे याचा ती विचार करत असते. नंदिनी काव्याला तिच्या रूममध्ये घेऊन जाते आणि मंगळसूत्र कुठे ठेवले आहे याचा शोध घेऊ लागते. पण काव्याला याच्यामध्ये जराही इंटरेस्ट नसतो. नंदिनी खूप छान शब्दामध्ये काव्याला मंगळसूत्राचं महत्त्व पटवून देते. मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर असतं, मुलीला दोन्हीही ते जपायचं असतं. लग्न विधीमध्ये एका वाटीमध्ये हळद कुंकू वाहिलं जातं तर दुसऱ्या वाटीमध्ये साखर, कारण हळदी ही निगेटिव्हिटी निगेटिव्हिटीला मात देते आणि कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक आहे. त्यातच साखर म्हणजेच मुलीने लग्न होऊन जेव्हा ती सासरी जाते तेव्हा त्या गोडव्यासारखं विरळून जावं असं ते महत्त्व मंगळसूत्राचं काव्याला समजावत असते. पण काव्या म्हणत असते की मला मंगळसूत्राशी काहीही प्रॉब्लेम नाही, मला माझं मंगळसूत्राशी प्रॉब्लेम आहे. इकडे बाहेर रम्या संधी साधते आणि म्हणते मी जाऊन पाहून येऊ का? नंदिनी तिला थांबविते. तेवढ्यात बायका आलेल्या असतात. बायका दोन्हीही सुनांविषयी चौकशी करू लागतात. लगेचच वसुआत्या काव्या नंदिनीचा पान उतारा करायला सुरुवात करतात. रम्या म्हणते मी जाऊन त्यांना बोलावून येऊ का? त्यावर मालिनी म्हणते त्याची काही गरज नाही, नंदिनी काव्याला घेऊन येतच असेल. मालिनी नंदिनीला आवाज देते. नंदिनी काव्याला घेऊन बाहेर येते. काव्याच्या गळ्यात अजूनही मंगळसूत्र नसतं. त्यावरती सगळेजण विचार करू लागतात की हिचं मंगळसूत्र कुठे गेलं आहे. काव्या सांगते की मला खरंच माहीत नाही हे मंगळसूत्र कुठे गेलं. पिहू विचार करत असते, कदाचित तिने ते मंगळसूत्र पाहिलेलं असतं. नंदिनी बाजू सांभाळण्याचा प्रयत्न करत असते. आता जमलेल्या बायका काव्याचं रूप पाहून हसू लागतात. तिच्या गळ्यात मंगळसूत्र नाही, पूजेसाठी तिने साडी परिधान केलेली नाही. आता ही गळ्यात मंगळसूत्र न घालताच पूजेला बसणार आहे का असा प्रश्न सगळ्यांसमोर उभा राहिलेला असतो. त्यातील जमलेल्या बायका नंदिनीकडे पाहत मालिनीला म्हणू लागतात तुमची थोरली सून तर खूपच चांगली आहे, पण धाकटी सून काही मात्र कोणत्याही गोष्टी पाळत नाहीये. हे पाहता लगेचच वसू आत्यामध्ये बोलते, आहो ही नंदिनी जी आहे तिचं पार्थ बरोबर साखरपुडा झाला होता, लग्न ठरलं होतं, परंतु ती जीवाशी लग्न करून या घरात आलेली आहे आणि तिचीच ही बहीण जी या घरची थोरली सून आहे, जिला हे लग्नच करायचं नव्हतं आणि नाही या रीती परंपरा पाळायच्या आहेत असे म्हणत वसुआत्या आगीत तेल ओतायला सुरुवात करते. आता मात्र परिस्थिती सावरण्याकरता पार्थ पुढे सरसावतो आणि काव्याची बाजू घेत गुरुजींना सांगू लागतो, मला वाटतंय की गळ्यामध्ये मंगळसूत्र न घालणं हा इतका मोठा विषय नाहीये. खरं तर त्यांनी मला विचारलं होतं की मंगळसूत्र नाही घातलं तर चालणार आहे का, आणि तसं मी त्यांना परवानगीही दिली होती. त्यांना नाही ना आवडत तर त्यांनी नाही घातलं तर मला हे चालणार आहे. आता पार्थने काव्याची बाजू उभी धरून धरलेली असते. मात्र येणाऱ्या उद्याच्या भागाच्या प्रोमोत आपल्याला असं दिसते की वसू आता काव्याला जबरदस्ती करत विचारू लागतात, अगं काव्या तुला हे लग्न नाही ना मान्य, तुला नाही ना निभवायचं, मग सांग तुझ्या मनात काय आहे, तुला घटस्फोट हवा आहे ना तर हे बोलून दाखव. तर दुसरीकडे नंदिनीला पूर्णपणे शंका आलेली असते की काव्या पार्थचं लग्न मोडण्याकरताच रम्या प्रयत्न करत आहे आणि म्हणूनच तिने मुद्दामून काव्याचं मंगळसूत्र चोरून ठेवलेलं आहे. याचा जाबही ती रम्याला विचारते. काव्या माझी धाकटी बहीण आहे आणि तिचा संसार वाचवण्याकरता मी ही काहीही करेल अशी उघड धमकी ती रम्याला देते. आता नंदिनी मंगळसूत्र कसं शोधून काढेल पाहणे रंजक ठरेल. मालिकांचे अपडेट करता Swan Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.